आताच आपले सिद्धार्थ पवार म्हणाले की याच्यातला कोणीतरी म्हणजे इंग्रजीमध्ये त्यांनी भाषण ज्या काय मुलांनी केलं, कोण CA बनू शकतं, कोण MD बनू शकतो, कोण डॉक्टर बनू शकतो, कोण वकील बनू शकतो. हे घडवण्याची ताकद शिक्षकांच्यात आहे. आणि खरोखरच त्या बागुल सरांचा कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांनी आज आम्हाला, सर तुमचं कौतुक करावं म्हणजे काय करावं तेवढं थोडंच आहे, कारण हे कार्यक्रम बघितल्यानंतर मलाही वाटलं की खूप गुरुजींनी मुलांना चांगले हुशार केलंय. तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्याही पेक्षा तुम्ही सगळी मंडळी मुंबईवरून, मनोज रामाने तुमची टीम, प्रदीपजी तुमची टीम सगळी उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल खरोखर तुम्हाला धन्यवाद देतो. आमचे स्थानिक दोन्ही अध्यक्ष अनंता बर्जे, अनंता चोरगे यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या ग्रामपंचायतचा सरपंच, सदस्य, पोलीस पाटील याही आवर्जून उपस्थित राहिल्यात, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. आणि खरं म्हणजे आता सुरेश दादांनी सांगितलं की मुलांची पटसंख्या कमी आहे. आता खेडोपाडी सर्व शाळा अशाच पद्धतीत बघायला मिळतात, कमी होत चालल्या, मुलांची पटसंख्या कमी होत चालली, त्याच्यामुळे शाळा बंद होत चालल्या. आज आपल्याकडे या खेडोपाडी शाळा ज्या बघायला मिळतात आणि हे होतं आपल्याला पुढे बघायला मिळतील की नाही मिळतील हे सांगणं फक्त त्या मोबाईलच्या माध्यमातून फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवरतीच बघायला मिळतील की अशा आमच्या शाळा होत्या आणि असे आम्ही शिकत होतो. खरं म्हणजे आता जुन्या लोकांनी, जे जुने विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सांगितले की आम्ही कसे कसे शिकलो आणि काय काय आम्हाला अडचणी आल्या. आता जरी सुविधा असल्या तरी मुलं कमी आहेत आणि पट कमी असल्यामुळं काही आपण इथे शाळा टिकू शकत नाही. तरी या दोन शिक्षकांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला आवर्जून या कार्यक्रमाला मुंबईवरून स्वतःचा खर्च करून या गावाच्या विकासासाठी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल प्रदीपजी आणि मनोज साहेब तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.